नमस्कार, मी सुहास पवार, MEN मराठी चोवीस तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी चोवीस तास. आमच्या MEN मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. pusad चेकपोस्टची मोठी कामगिरी, अडीच कोटी रकमेसह गाडी केली उपविभागीय कार्यालयात हजर. सविस्तर वृत्त. आज दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी गाडी क्रमांक एम एच बारा व्ही टी पंचवीस अडतीस या गाडीमध्ये अडीच कोटी रक्कम असल्याचे चेकपोस्ट मारवाडी यांच्या लक्षात आले. मारवाडी या ठिकाणी असलेल्या चेकपोस्टवर सदर गाडी थांबविण्यात आली आणि या गाडीमध्ये अडीच कोटी रक्कम असल्याचे समजताच सदर गाडी ही पूर्णतः तपासण्याची चेकपोस्ट येथील अधिकाऱ्यांनी सांगितले. परंतु सदर रक्कम ही मोठी असल्याने ती गाडी उपविभागीय कार्यालय pusad येथे आणण्यात आली. या ठिकाणी तीन पेट्यांमध्ये अडीच कोटी रक्कम असल्याचे उपविभागीय अधिकारी यांनी सांगितले. सदर रक्कम ही छत्रपती संभाजीनगर येथून गुंज येथे जात असल्याचे यावेळी समजले. सदर कारवाई ही मोठी कारवाई मानल्या जात आहे. सध्या लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या असून आदर्श आचारसंहिता लागू आहे. कुठल्याही प्रकारचा आर्थिक व्यवहार न होता निवडणुका पार पडाव्यात या दृष्टीने संपूर्ण गाड्यांची या सर्व चेकपोस्टवर कसून चौकशी केल्या जात आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज एम एच बारा व्ही टी पंचवीस अडतीस ही गाडी पकडण्यात आली.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने pusad विधानसभा मतदारसंघामध्ये चार ठिकाणी स्टॅटिक सर्व्हिलन्स टीम कार्यरत आहे. या स्टॅटिक सर्व्हिलन्स टीम येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची तपासणी करत आहेत. या दरम्यान बँकेच्या व्हेकलमध्ये कॅश आज आमच्या टीमला आढळून आली होती आणि ही कॅश प्रॉपर डॉक्युमेंट्सनुसार प्रॉपर आहे की नाही याची पडताळणी करणं गरजेचं होतं. तर त्याकरता आज आमच्या व्हेकल आम्ही या ठिकाणी आणून ती कॅश पडताळणी केली. आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून त्यांचे कागदपत्र योग्य असल्यामुळे ती सदरची कॅश आम्ही आज या ठिकाणाहून रिलीज केली. तर याद्वारे नागरिकांना आवाहन करू इच्छितो की जर कुठलीही रक्कम ते सोबत बाळगत असतील तर त्यांनी त्यांची कागदपत्र सोबत ठेवावीत, जेणेकरून त्यांनाही अडचण होणार नाही. आमची पथकं रक्कम, काही व्हॅल्युएबल वस्तू किंवा काही मोफत वाटल्या जाणाऱ्या वस्तू वगैरे असं काही ट्रान्सपोर्ट होतं आहे का, किंवा आमच्या मतदारसंघामध्ये बाहेरून कुठनं अशा वस्तू आपत्तीजनक येत आहेत का, यावर लक्ष ठेवून आहे याची दिवस रात्र तपासणी करत आहेत. चोवीस तास आमचे अधिकारी कर्मचारी याकरता कार्यरत आहेत. धन्यवाद.
विशेषतः yavatmal जिल्ह्यामध्ये pusad उपविभागाची ही कार्यतत्परता पाहून सगळ्यांनाच एक चांगला दिलासा मिळत आहे की उपविभागाची कार्यतत्परता आहे. तर आज सापडलेली रक्कम किती होती?
एकूण ही अडीच कोटी रुपयांची रक्कम होती.
अडीच कोटी रुपये.
येस.
ही कुणाची होती आणि कुठं चालली होती?
ही महागाव तालुक्यातली एक कॉटन रिलेटेड इंडस्ट्री आहे, त्यांची रक्कम औरंगाबादवरून महागावला महागाव तालुक्यामध्ये जात होती. गुंज गुंज तालुका महागाव या ठिकाणी जात होती.
गुण तालुका. म्हणजे बँकेची रक्कम एका वैयक्तिक मा याला चालली होती.
येस, त्यांनी बँकेतनं विड्रॉ केली आणि बँकेची एक फॅसिलिटी आहे कस्टमरला घरपोच रक्कम पोहोचवण्याची, त्या फॅसिलिटी अंतर्गत ती त्याला घरपोच चाललेली होती.
तर ही घटना कुठं मारवाडी चेकपोस्टवर झाली?
मारवाडी, येस, pusad आणि washimच्या मध्ये मारवाडी चेकपोस्टला तपासण्यात आलं. मोठी रक्कम असल्यामुळे रस्त्यावर ती टॅली करणं योग्य नव्हतं, म्हणून ती इथे कार्यालयात आणून इथे सिक्युरिटीमध्ये.
सर, आचारसंहिता लागल्यापासून आजपर्यंत अशी ही पहिलीच घटना आहे का की अशी या अगोदर कधी?
आचारसंहिता लागण्यापासून प्रत्येक चेकपोस्टला रोज ॲव्हरेज अडीचशे ते तीनशे वाहनं तपासली जात आहेत, परंतु आक्षेपार्ह अशी मोठी रक्कम असल्याचं हे आज पहिल्यांदा आढळून आलं आणि नियमित तपासणी कंटिन्युअसली आमच्या पथकांमार्फत सुरू आहे.